नमस्कार, तर आज आपण बनवूया उपवासाचे साबुदाणा कुरकुरे. फक्त एक ग्लास साबुदाणा वापरून हे कुरकुरे बनवलेले आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी बिघडायचं टेन्शन नाही किंवा हे बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा साचा वापरणार नाही, खूप जास्त तामझाम करायची सुद्धा गरज नाही. चला तर मग बघूया अतिशय सोप्या पद्धतीने एक ग्लास साबुदाणा वापरून वर्षभर टिकणारे साबुदाणा कुरकुरे कसे बनवायचे. एक ग्लास साबुदाणा घेतलाय. रात्रीच पाण्यामध्ये साबुदाणा भिजवला होता आणि सकाळपर्यंत छान भिजलाय. एक ग्लास साबुदाणा घेतलाय आणि ज्या ग्लासाने साबुदाणा मोजून घेतलाय त्याच ग्लासाने मोजून 3 ग्लास कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. याच्यावरती झाकण ठेवलं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. पाणी उकळलं की मग याच्यामध्ये हा भिजवलेला एक ग्लास साबुदाणा घालायचा. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. पाणी उकळल्यानंतरच याच्यात साबुदाणा घाला. आता याच्यात चवीनुसार मीठ घालूया. सेंधव मीठ असेल तर ते सुद्धा घालू शकता. आणि आता हे शाबू शिजवण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते चांगले खिसून घ्यायचे आणि बटाटासुद्धा खिसून झालेला आहे. तोपर्यंत साबुदाणा छान शिजतोय, उकळी आली याला. याच्यात तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता थोडे. बटाटा याच्यात लगेच घालायचा नाही, कारण की बटाटा ऑलरेडी शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळं साबुदाणा छान ट्रान्सफर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता 5 ते 7 मिनिटांनी साबुदाणा छान ट्रान्सपरंट होतोय. झाकण ठेवून साबुदाणा छान शिजवून घेतला. 7-1 मिनिटं लागले पूर्ण साबुदाणा शिजण्यासाठी. त्याच्यानंतर याच्यात खिसलेला बटाटा घालायचा आणि मिक्स करायचा आहे. बटाटा याच्यात व्यवस्थित मिक्स करायचा, बटाटा खिसूनच घालायचा. आता इथे ॲल्युमिनियमची कढई आहे आणि खालच्या साईडने त्याला काळपट कलर येत होता साबुदाण्याला, म्हणून मी स्टीलच्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर केले. स्टीलच्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर केले, पण पातेलं जाड बुडाचंच घ्यायचं, नाहीतर मग खालच्या साईडने साबुदाणा करपतो.
तर आता व्यवस्थित हा बटाटा साबुदाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा चांगला. आणि बघा हे मिश्रण अशा प्रकारे तयार झालेलं आहे. बटाटा घातल्यानंतर खूप जास्त हे मिश्रण शिजवायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं शिजवायचं आहे फक्त बटाटा घातल्यानंतर. आता हे मिश्रण 2-3 मिनिटं शिजवून घेतले आणि आता हे थोडंसं पातळ वाटत असेल पण गार झाल्यानंतर खूप घट्ट होतं, त्याच्यामुळं हे अशा प्रकारेच बनवायचं आहे. आणि गरम असतेवेळी याचे कुरकुरे बनवायचे नाही, पूर्णपणे याला गार होऊ द्यायचं. आणि बघा गार झाल्यावर किती हे घट्ट झालेलं आहे मिश्रण. अर्धा ते 1 तास गार होऊ दिलं याला मी. आणि आता छान घट्ट झालेलं आहे मिश्रण. आता याचे बनवूया कुरकुरे. तर इथे मी दुधाचं पॅकेट घेतलंय. रोजच आपल्याकडे दूध आणतो तर दुधाचं पॅकेट सहजच घरी उपलब्ध असतं. तुम्ही मीठ पॅकेट घेऊ शकता किंवा मग तेलाचं पॅकेट घ्या किंवा एखादा असं प्लास्टिक मोठा तुकडा असेल तर त्याचा कोनसुद्धा बनवू शकता. फक्त अशी चौकोनी बॅग हवी, म्हणजे त्याला एका साईडला कोन यायला हवा. तर आता वरच्या साईडने ही दुधाची पिशवी कट करून घेतली आणि त्याच्यामध्ये हे साबुदाण्याचं मिश्रण भरून घेतलं. आणि आता याला एका कोपऱ्यामध्ये कट करून घेतलं आणि आता याचे बनवूया कुरकुरे. बघा किती सोप्या पद्धतीने कुठलाही साचा न बनवता मस्त असे कुरकुरे तयार होतात. साबुदाणा खूप चिकट असतो, साचामध्ये भरतेवेळी बनवतेवेळी हाताला लागलं की हातही खूप खराब होतात. तर अशा प्रकारे जर बनवलं तर हात खराब व्हायचं सुद्धा टेन्शन नाही. आणि खूप सुंदर हे कुरकुरे बनताय बघा. आणि मी इथे माझ्याकडे केक बनवण्यासाठी पायपिंग बॅग असतात, तर त्या पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भरून कुरकुरे बनवलेले आहेत थोडे. आणि पायपिंग बॅगने सुद्धा खूप मस्त कुरकुरे बनलेले आहेत. खूप छान आकार आलेला आहे कुरकुऱ्यांना बघा. खूप जास्त मिश्रण पातळ ठेवलं तर ते पसरतं सगळीकडे, म्हणून खूप जास्त पातळही मिश्रण बनवायचं नाही. आणि 1 ग्लास साबुदाण्यापासून बघू शकता किती जास्त प्रमाणात कुरकुरे बनलेले आहेत. मस्त 2 दिवस कडकडीत उन्हात हे वाळवून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर हे कुरकुरे झालेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. चला तर मग आता हे कुरकुरे तळून बघूया कसे झालेले आहेत.
गरम तेलामध्ये कुरकुरे टाकले आणि मस्त तळून घेतले. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर पटकन तळले जातात, त्यामुळं लगेचच लाल रंग येतो यांना किंवा करपतात, त्यामुळं गॅसच्या लो फ्लेमवरतीच तळायचं. खूप जास्त तेल गरम करायचं नाही. आणि तेलामध्ये टाकल्यानंतर मस्त दुप्पट फुललेले आहेत. खूप सुंदर पांढरा रंग आलेला आहे तळल्यानंतर, अजून छान झालेले आहेत. तर इथे मी बाकीचे कुरकुरे पण तळून घेतलेले आहेत आणि खूप टेस्टी झालेले आहेत हे कुरकुरे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल, याच्यात जिरं घातलं तर अजून टेस्ट वाढेल याची. तर चला मग या उन्हाळ्याला अशा पद्धतीने हे आगळे वेगळे उपवासाचे कुरकुरे बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.